हॅलो, नमस्कार. हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? अक्षय तृतीयाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपला रेसिपीचा चॅनल आहे, नवीन नवीन रेसिपी येत राहतात. प्लीज आपल्या रेसिपी बघा, नंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि नंतर सबस्क्राईब करा. पण सगळ्यात आधी आपल्या जाऊन व्हिडिओ बघा, रेसिपीज आहेत, डेली ब्लॉग आहे. हा बघा, आता झी मराठीवरती नवीन एक प्रोग्राम चालू झाला ना 9:30 वाजता, त्याची शूटिंग इथं झाली होती. दिसतंय का तुम्हाला माहीत नाही, दाखवते तरी पण. त्याचे एक दोन एपिसोडची जी शूटिंग आहे ना ती इथं झालेली. हा का ते पुन्हा कर्तव्य आहे या नावाची सिरियल आता चालू झाली आहे झी मराठीवरती. आता कोण मराठी असेल याच्यामध्ये तर त्यांना कळेल. तर त्याचे स्टार्टिंगचा जर एपिसोड बघितले ना तर त्याची शूटिंग इथे बघा, इथं समोर झाली. दिसतंय का तुम्हाला? हे बघा, इथं झाली आहे. प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. तुमच्या राईट साईडला 3 डॉट आहेत, तिथे जाऊन क्लिक करायचं आहे. तिथे लाईकचं ऑप्शन येतं, तिथे जाऊन लाईक करा. हा रस्ता कुठे जातो? रस्ता कुठेच जात नाही, आपल्याला जावं लागतंय जाता.
प्लीज कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. पण सगळ्यात आधी जाऊन व्हिडिओ बघा. तुम्ही व्हिडिओ बघत नाही, फक्त सबस्क्राईब करता, त्याला काय अर्थ नाही. व्हिडिओ पण बघत जा. गुळगुळीत रस्ता आहे, रस्ता हा मुंबईचा आहे म्हणून इथे खड्डा नाही आहे. बाकी सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. मुंबई मस्त आहे. हो, मस्त आहे मुंबई. शाहरुख किती लांब राहतो तुमच्याकडून? खूप लांब आहे दादा, ते बँड्राला राहतात. ॲक्ट्रेस जे आहेत ना ते सगळे तिकडे राहतात आणि मराठी जे ॲक्ट्रेस आहेत ते सगळे इकडे राहतात. मराठी असेल, जर मराठी प्रोग्राम बघत असेल तर तुमच्या लक्षात येईल की इकडेच त्याचं शूट झालेलं आहे. आपला रेसिपीचा चॅनल आहे, रोज रेसिपीचे व्हिडिओ येतात, डेली व्लॉग.
पहिले तुम्ही व्हिडिओ बघत जा, नंतर सबस्क्राईब तरी चालेल. दिसतंय का तुम्हाला की ब्लर दिसतंय? मला असं वाटतं ब्लर दिसावं, कारण मी चालते रस्त्याने, त्याच्यामुळे कॅमेरा हलतोय. प्लीज लाईक करा फ्रेंड्स. तुमच्या मोबाईलच्या राईट साईडला 3 डॉट आहेत वरती, तिथे जाऊन टिक करायचं आहे. दिसतंय का तुम्हाला की ब्लर दिसतंय? जर दिसत नसेल तर मी लाईव्ह बंदच करतो. फ्रेंड्स, दिसतंय का तुम्हाला? कोणीतरी सांगाल का मला दिसतंय की नाही? ब्लर दिसत असेल तर मी लाईव्ह बंद करते.
आप किधर हो अभी?